सोडाधारा काय घ्यायचं आणि मला कोणाची निंदा मुलीत करता येत नाही सगळेच बिचरे बाबानी मानल तरी दुसऱ्याला कोणाला काय म्हणायचे हे मारणारे निंदा करणारे हे तर बाबाचे केवळ काळजाचे गड आहे गड केवळ टाईथ येत यांच्यामुळे प्रगती होईल यांच्यामुळे संतपणा पाना कळून येईल काय असं करायचं नाही प्राण जाऊस तर मागच ठरणार नाही तुमच्या पुढे आणि मग साधू कला हे घेण्या देण्याचा माणसाच्या नशिबाला आलाय तर या करताना कंसाला मारायचं ठरलं पुढे इतकं काय प्रवचन करायचं तुमची तारीख नाही पहिला पहार तुम्हाला दिलाय न देवाचा न यावा आपण मंडळी आली आणि येण्याचा मार्ग हा परमेश्वरांनी पत्करवला आहे की मग यात्रा आहे बाबाचं प्रवचन म्हणलं तर कलेक्टर मामलेदार डीएसपी काय सभासरपंच मेंजिनिअर नाशा थवेचे थवे, थवे पडेल तिकडे तुम्ही कशाला पडाल तुमचं काहीतरी नेलंय ये कधी नाही येथे तर या हैं हो करता सांगायचं बाबा कोणाला त्रास द्यायला आलेली कोणाला दुःख द्यायला आलेली माझ्याची होईल तिथपर्यंत आज हे घसून सुखल दे दुःख जर आलं तर प्राण जाईल पण तुम्हाला त्रास होऊ नये असं बाबा प्रार्थना करता जे आपण